माझी ना सकाळची सुरुवात 5 वाजल्यापासून होते. सकाळी 5लाच उठावं लागते, तेव्हा आवरते, नाहीतर मग लेटच होते. सगळ्यांच्याच परेशानी होती. मग मुलांना दूध बिस्किट पण खायला भेटत नाही लेट झालं तर. मग सकाळी टिफिनवरती मी मटकी बनवली होती. मिस्टरांना पण मटकीच दिली आणि चपात्या बनवून घेतल्या. डबा बनवून झाल्याच्यानंतर लगेच मुलाला उठून घेतलं मी आणि आंघोळ वगैरे झाली, मुलीचे केस बांधून दिले, तयारी केली, लगेच घेऊन गेले याला स्कूलमध्ये, बस लावलेली, बस जिथे बस येते तिकडे घेऊन गेले. मस्त मुलाला सोडून आल्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे केली. रात्री तेल लावलं होतं केसाला, मग वेणी सोडली, वरती असा बुचडा बांधून घेतला आणि चाय पिली नव्हती, लगेच चाय बनवून घेतली. म्हटलं चाय पण पिऊन घ्यावा. चाय पिल्याच्यानंतर बाकीचे कामं पण बाकी राहिले होते करायचे. स्वयंपाक झाला म्हणजे नाही, भरपूर असे छोटे मोठे कामं असतात घरामध्ये, सगळे आवरून घेतले आणि जेवायला बसले, जेवण करून घेतलं. माझ्यासाठी एक भाकर बनवली, मुलांसाठी चपात्या बनवल्या होत्या. मग जेवण करून घेतलं. मॅसेज आला की मुलांना घ्यायला जायचं होतं, बस आली होती, लगेच निघाले मुलांना घेण्यासाठी. गेले तर लगेच बस आली, मग लगेच रिटर्न आलो घरी. बघू शकता, मुलीला लय कॅमेऱ्यात यावं वाटतं, माझ्या मुलाला तेवढं नाही यावं वाटत. मस्त मुलं घेऊन आले. घरी आल्याच्यानंतर कपडे चेंज केले, जेवण केलं. चला आता भेटूया असेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.